सर्व हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक मोठी अपडेट. आजचे हरभरा बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती रेट मिळाला आहे हे आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच त्या ठिकाणी कारंजा असेल, मलकापूर असेल, लातूर असेल, अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम असेल, हिंगोली असेल, अशा महाराष्ट्रातील ख्यातनाम बाजारपेठेमध्ये हरभऱ्याला किती बाजारभाव भेटला आहे ते आपण त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हे दर जर तुमच्या मोबाईलवरती रोज पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला त्या ठिकाणी सबस्क्राईब करा, या व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या बाजार समितीवर हरभऱ्याला किती रेट भेटतोय कमेंट करायला विसरू नका.
शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे त्या ठिकाणी पुणे. आवक झाली बघा चव्वेचाळीस क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय हरभऱ्याला सात हजार तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय आठ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे अहिल्यानगर. आवक झाली बघा छत्तीस क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय चार हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पाच हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे चाफा हरभरा. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे मुंबई. आवक झाली बघा नऊशे सत्तेचाळीस क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय सात हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे बोल्ड हरभरा. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे सोलापूर. आवक झाली बघा अठ्ठ्याहत्तर क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय पाच हजार चारशे सत्तर रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पाच हजार पाचशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे त्या ठिकाणी चाफा हरभरा. यापुढील जी काय बाजार समिती शेतकरी मित्रांनो ती आहे लासलगाव. आवक झाली फक्त एक क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय सहा हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय आठ हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे बोल्ड हरभरा. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे जालना. आवक झाली बघा तीनशे तेहतीस क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी पाच हजार सहाशे एकावन्न रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे काबुली हरभरा. यापुढील जी का बाजार समिती शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी नागपूर. आवक झाली बघा दोन हजार सातशे चौऱ्याहत्तर क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी पाच हजार तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पाच हजार पाचशे अठ्ठावन्न रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे चाफा हरभरा. यापुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी वणी. आवक झाली बघा एकशे चौऱ्याऐंशी क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय पाच हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय हरभऱ्याला वणी बाजार समितीमध्ये पाच हजार पाचशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी मुरुम. आवक झाली बघा एकशे त्र्याण्णव क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय पाच हजार दोनशे ऐंशी रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पाच हजार नऊशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे चाफा हरभरा. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे हिंगोली. आवक झाली बघा दोनशे छप्पन्न क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय पाच हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय हिंगोली बाजार समितीमध्ये हरभऱ्याला पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल.